नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत रायगड जिल्ह्यात शासन आपल्या दारी हा कार्यक्रम येत्या पाच जानेवारीला लोणेरे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या परिसरात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी रायगड जिल्हा प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. यासाठी जिल्ह्यातील विविध शासकीय योजनांचे एक लाख लाभार्थी येणार आहेत. त्यांच्या वाहतुकीसाठी दोन हजार बसेस आणि शेकडो चारचाकी वाहनांची व्यवस्था प्रशासनानं केली आहे. कार्यक्रमस्थळी भव्य विचारमंच आणि भव्य शामियाना उभारला आहे. कर्जत तालुक्यात जमिनीवरून दोन भावात वाद निर्माण झाल्यानंतर लहान मुलांच्या हक्कासाठी थेट आईनंच संघर्ष सुरू केला. आपल्या हिश्श्याच्या नऊ गुंठे जमिनीपैकी दोन मुलांना समसमान साडेचार गुंठे देण्याचं चंद्रकांता लक्ष्मीचंद गौर यांनी ठरवलं होतं. मात्र मोठा मुलगा वीरेंद्र याची पत्नी वैशाली छोटा मुलगा ललित यास जमीन देण्यास विरोध करत आहे. त्यामुळे मुलांची आई चंद्रकांता लक्ष्मीचंद गौर यांनी मुलगा वीरेंद्र यास याबाबत अनेक वेळा सांगूनही पत्नीच्या विरोधामुळे ललित यास वीरेंद्र यांनी जमिनीचा हिस्सा दिलेला नाही अशी माहिती चंद्रकांता गौर यांनी दिली आहे. त्यामुळे त्या आता आंदोलनाला बसल्या आहेत. महावितरण आणि महापारेषण वीज कंपन्यात पंधरा ते वीस वर्ष अनुभवी वीज कंत्राटी कामगारांना आरक्षण आणि वयात सवलत न देताच प्रशासनानं भरती प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली आहे. ऊन, थंडी, वारा, पाऊस, वादळ तसंच कोरोना काळात जीवाची तमा न बाळगता जनतेला अखंडित वीज पुरवठा करताना शेकडो कंत्राटी कामगार मृत्युमुखी पडले. अनेक जण अपंग झाले. मात्र त्यांना देखील सरकारनं आर्थिक मदत केली नाही. शिवाय आता सात हजार सातशे अठरा पदांची भरती काढून एवढ्या कामगारांना बेरोजगार करण्याचा घाट प्रशासनानं घातलाय. याचा निषेध करत कामगारांनी भरती प्रक्रियेच्या निवेदन जाहिरातीची होळी केली असून राज्यभर आंदोलनाचा इशारा दिला आहे. प्रभू श्रीराम यांच्या अयोध्या येथील मंदिर उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा अक्षता कलशाचं चौक गावातील आणि परिसरातील ग्रामस्थ, महिला, युवक यांनी भव्य स्वागत केलं. प्रभू श्रीराम यांच्या मंगल अक्षता कलश चौक येथे आल्यावर चौक बाजारपेठेत आणि परिसरात मोठी मिरवणूक यात्रा काढण्यात आली. यावेळी प्रभू श्रीराम यांचा जयघोष करण्यात येत होता. विशेष म्हणजे यावेळी वयोवृद्ध महिला, तरुणी, ज्येष्ठ नागरिक, युवा, वारकरी संप्रदाय आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संपूर्ण बाजारपेठेमधून पूजन, पंचारती आणि फुलांचा वर्षाव करण्यात येत होता. म्हसळा नगरपंचायत हद्दीतील घनकचरा व्यवस्थापन केंद्र प्रकल्प गेली चार वर्ष अधिकाऱ्यांच्या उदासीन धोरणामुळे अपूर्णच राहिलाय. यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होत असून जनावरं देखील उघड्यावरील प्लास्टिक खाऊन आजारी पडत आहेत. यातच घनकचरा व्यवस्थापन केंद्र आणि कचरा उचलण्याचं टेंडरवर खर्च केलेली रक्कम आणि वाढीव बिले सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. काही अधिकाऱ्यांनीच निधीचा गैरवापर करून पंचवीस लाखाच्या प्लास्टिक डिकम्पोज मशीनची खरेदी केली. ती मशीन मागील तीन वर्षांपासून हिंदू स्मशानात गंज खाण्यासाठी ठेवल्याचं निदर्शनास येत आहे.
हिवाळा लागताच महाराष्ट्रात स्थलांतरित पक्षी फार मोठ्या संख्येनं यायला सुरुवात करतात. त्यामुळे पक्षी निरीक्षक आणि वन्यजीव छायाचित्रकारांमध्ये कमालीचा उत्साह आहे. रायगडचे पक्षी निरीक्षक वैभव पाटील, हरीश पाटील आणि सुरेंद्र पाटील हे साताऱ्यात असताना त्यांना शिरवळ गावाजवळ शेतामध्ये पाईड व्हिटियर या पक्षाचं दर्शन झालं. विशेष म्हणजे हा पक्षी यापूर्वी महाराष्ट्रात पाहिला गेला नसल्यानं महाराष्ट्राच्या पक्षी वैभवात एका नवीन पक्षाची भर पडलेली आहे. पाईड व्हिटियर या दुर्मिळ पक्षाच्या लडाख, हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, सिक्कीम, कर्नाटक अशा काही मोजक्याच नोंदी आहेत. तुपगाव ग्रामपंचायतीचे सरपंच रवींद्र कुंभार यांच्या वाढदिवसानिमित्त तुपगाव येथे हिराबाई फाउंडेशनच्या माध्यमातून कैलासवासी शकुंतला लक्ष्मण कुंभार यांच्या स्मरणार्थ दशक्रिया विधीसाठी निवारा शेड उभारण्यात येत आहे. गावामधील विकास कामांना सरपंच रवींद्र कुंभार सातत्यानं सहकार्य करत असतात. धान्येश्वर शिवमंदिर या तीर्थक्षेत्राचं यात्रास्थळ विकास कार्यक्रमाअंतर्गत समाविष्ट करण्यासाठी सरपंच कुंभार आणि गावातील अनेक शिवभक्त आणि ग्रामस्थांची मागणी होती. धान्येश्वर शिवमंदिर हे तीर्थक्षेत्र करण्यासाठी सरपंच रवींद्र कुंभार प्रयत्नशील आहेत. I P C L Reliance Nagothane company परिसरातील भूमिहीन झालेल्या प्रकल्पग्रस्तांना आज कित्येक वर्ष कायमस्वरूपी नोकरीपासून वंचित ठेवलं आहे. वंचित भूमिहीन प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन प्रणित भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था चोळे ते नागोठणे यांच्या संयुक्त माध्यमातून संघर्ष सुरू आहे. याबाबत नऊ जानेवारी रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत योग्य निर्णय न झाल्यास I P C L Reliance प्रकल्पग्रस्त आंदोलन करणार आहेत. पोलीस रेझिंग डे सप्ताह अंतर्गत पनवेल तालुका पोलिसांनी शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांच्या विविध शस्त्रांची माहिती देण्यात आली. पोलीस दलाच्या स्थापनेचे औचित्य साधून दोन जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान पोलीस रेझिंग सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने नेरे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना पोलीस स्थापना दिवस निमित्तानं पोलीस ठाण्याकडे उपलब्ध असलेले हत्यार यांची माहिती दिली. तसंच सायबर क्राईम, महिला सुरक्षा, अंमली पदार्थ दुष्परिणाम, गुड टच बॅड टच याबाबत तसंच स्पर्धा परीक्षा, फेसबुक, व्हॉट्सअप, वाहतूक नियम या विषयावर मार्गदर्शन करून शंकांचं निरसन करण्यात आलं. मनुष्यहानीस त्यास कारणीभूत ठरवून त्याला दहा वर्षांची शिक्षा आणि सात लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा अशी तरतूद सदर कायद्यामध्ये केल्यामुळे वाहन चालकांच्या मनात असुरक्षिततेचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अंतर्गत असणाऱ्या वाहतूक सेनेने धास्तावलेल्या वाहन चालकांना न्याय देण्याची मनसेची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदेच्या शाळेतील पटसंख्या कमी असल्याने त्या शाळा बंद करून समूह शाळा सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने घेतल्याने हा निर्णय शिक्षण हक्क नाकारण्याचा आहे. डोंगर भागातील, खेडेपाड्यातील आणि दुर्गम भागातील शाळा बंद झाल्या तर पुन्हा गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर राहावं लागेल. ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या करतोय त्या पद्धतीने विद्यार्थीही आत्महत्या करत आहे. म्हणून सरकारने हा निर्णय आणि त्यांचं धोरण रद्द करावे अशी मागणी तसंच इतर मागण्यांसाठी पेण तहसील कार्यालयावर पदवीधर संघाच्या वतीनं मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. वादळवारा लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.